समाजामध्ये भरपूर असे मुलं आहेत की जे आपल्या आईवडिलांसोबत उद्धटासारखे बोलतात आणि त्यांना जाब विचारतात की तुम्ही आमच्यासाठी काय केलेलं आहे. पण बेटा, एक लक्षात ठेवा, ही संपूर्ण सृष्टी जी तुम्ही बघत आहात ती फक्त तुमच्या आईवडिलामुळेच तुम्हाला बघायला मिळालेली आहे. तुम्ही शाळेत गेलात, तुमची हौस न्यूज आवड सगळी आईबाबांनी पूर्ण केलेली आहे, पण ती कशा पद्धतीने पूर्ण केलेली आहे याचा कधी तुम्ही विचार केला? तुम्ही कॉलेजमध्ये गेलात, तुमच्या मित्रांना जवळ एखादी वस्तू आहे ती तुम्हाला आवडलेली आहे, तुम्ही बाबांना ती मागितली आणि बाबा तुम्हाला ती लागलीच आणून देतात. पण ती कशी आणून देतात, त्यांनी कसे पैसे जुळवले असेल याचा कधी तुम्ही विचार केला? तुम्ही कॉलेजमध्ये गेला, त्यानंतर तुम्ही चांगले शिक्षण शिकले, तुम्ही चांगल्या पोस्टवर लागले, पण तुमच्या शिक्षणापर्यंतचा जो बाबांनी खस्ता खाण्याचा प्रवास केलेला आहे हा कसा पूर्ण केलेला आहे ह्याचा कधी तुम्ही विचार केला? आणि तुम्ही आईवडिलांना उद्धटासारखे बोलून त्यांना